दुपारी पती पत्नी शेतामध्ये कामाला गेले असताना त्यांच्यासोबत अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना घडली. तर या अपघातामध्ये पतीचा जागीच मृत्यू होऊन पत्नी गंभीर जखमी झाले आहे. भालेकरवाडी, तालुका भूतगड येथील शेतकरी मारुती नारायण भालेकर, वय पंचेचाळीस, हे शेतात नांगरणीचं काम करत असताना रोटावेटरखाली सापडून जागीच त्यांचा मृत्यू झाला. तर त्यांची पत्नी त्यांना वाचवण्यासाठी धावली, मात्र तिचा पण पदर रोटावेटरला अडकला आणि त्याच्यात ती पण गंभीर जखमी झाले आहे. त्यांच्या पत्नीचं नाव शोभा मारुती भालेकर, वय पंचेचाळीस आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की भालेकर दाम्पत्य भात लागवडीसाठी शेतामध्ये नांगरणी करत होते. यावेळी ट्रॅक्टरवरील रोटावेटर अचानक बांधावरून खाली घसरला आणि चालू असलेल्या नांगरणीमुळे भालेकर त्यांच्या पोटाला गंभीर जखमी झाले. पोटावरूनच रोटावेटर फिरले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. हे पाहून पत्नी आपल्या पतीला वाचवण्यासाठी धावली, मात्र रोटावेटर उचलण्याचा प्रयत्न तिनं केला असताना साडीचा पदर त्यांच्या नांगरणीला अडकून दोन्ही पाय गंभीररित्या जखमी झाले. मारुती यांच्या पश्चात त्यांची वृद्ध आई, दोन मुली, मुलगा असा परिवार आहे. अचानक झालेल्या या घटनेमुळे परिसरामध्ये अगदी हळहळ व्यक्त केली आहे. घरावर तर दुःखाचा डोंगरच कोसळला, मात्र शेतामध्ये काम करत असताना स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी करणं तितकंच महत्त्वाचं आहे. या घरावर अगदी दुःखाचा डोंगर कोसळला, त्यामुळे परिसरात शोककळा पसरली आहे.